अहिल्यानगरमध्ये भर रस्त्यात मृत्यू, डंप्‍परचा कहर. शहराच्या मध्यभागी थेट मृत्यू, डंपरखाली चिरडला तरुण, प्रशासन फक्त पाहत राहिलं. अहिल्यानगर BREAKING. दिल्ली गेटमध्ये भीषण अपघात, तरुणाचा डंपरखाली चिरडून मृत्यू, प्रशासन झोपलं. अहिल्यानगर शहर हादरलं आहे. दिल्ली गेट परिसरात सकाळच्या गर्दीत एक तरुण चिरडून मृत आणि प्रशासन फक्त पाहत आहे. अहिल्यानगर शहरातील मध्यवर्ती आणि अत्यंत गर्दीचा भाग असलेल्या दिल्ली गेट परिसरात आज सकाळी एक भीषण दुर्घटना घडली. मिरजगावचे रहिवासी आणि सध्या सारसनगरमध्ये वास्तव्यास असलेले Prashant Auchar हे युवक रस्त्याने जात असताना एका भरधाव डंपरच्या खाली आले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही दुर्घटना इतकी भीषण होती की काही क्षणात रस्त्यावर रक्ताचं थारोळं सांडलं आणि संपूर्ण परिसर हादरून गेला. लोकांनी घटनास्थळी धाव घेतली. रस्त्यावर एकच गर्दी झाली आणि वातावरणात भीती पसरली. प्रश्न उपस्थित होतो, शहराच्या हृदयस्थानी दिवसाढवळ्या हे अवजड वाहन फिरतं कसं? शहरात रात्रीच्या वेळेसच ट्रक, ट्रेलर, डंपरला परवानगी असताना नियमांचं उल्लंघन कुणाच्या आशीर्वादाने? ही दुर्घटना वाहतूक शाखा आणि मनपाच्या झोपलेल्या यंत्रणेचा क्रूर नमुना आहे. एक निष्पाप जीव रस्त्यावर चिरडून गेला आणि प्रशासन शांत आहे.